चालते, यांना म्हणते.
मित्रांनो नमस्ते. आज एक पुन्हा एकदा एक छानसा कार्यक्रम आहे देवीचा. आमचे मित्र रवींद्र सर आज माझ्याबरोबर आहेत आणि आमच्या सर्वांच्या लाडक्या आदिती मॅडम. तर आज कुठे कार्यक्रम आहे सर आपला?
किरोली.
वाठार किरोली नाही का, रहिमतपूर साईडला कार्यक्रम आहे खूप छानसा. आता जाता जाता किरोली गावामध्ये कार्यक्रम आहे.
किरोली गावात.
टायमिंग 9 ते 12 असणार आहे. तर आता जाता जाता जेवण केलं पाहिजे आणि आजचं जेवण आमचे सर देणार आहेत. तर आता बघूया कसं आहे ते हॉटेल, कसं आहे ते हॉटेल आणि कसं आहे आतलं जेवण.
वा वा.
चला तर आता आपण आज जाणार आहोत जेवण करण्यासाठी. तर आता आहे सिल्वर प्लाम या हॉटेलमध्ये व्हेज जेवण असणार आहे. परिसर पण खूप छान आहे या हॉटेलचा, फॅमिलीसाठी खूप चांगला असा. खूप छानशी बैठक व्यवस्था. तर आता हॉटेलमध्ये आलेलो आहोत, आता ऑर्डर द्यायची आहे. तर बऱ्यापैकी आमचं जेवण असं शो असला की बाहेरच असतं, खरं नाही केलं पाहिजे जेवण बाहेर असं.
त्याच्यात सांगा अर्धा
तर स्टार्टरला थोडा मसाला पापड आणि सोबतीला हे छानसं असं पेप्सी. आमचं तशी मित्रांनो मजा असते, पण कष्टाचं काम आहे, लक्षात घ्या. 9 ते 12 झोपायचं, 3 वाजता पहाटे. तर आमचे रवींद्र सर इकडे मॅडम यांचं पण चालू आहे स्टार्टर. <laughs> तर मित्रांनो भूक लागल्यामुळे तुम्हाला जो आजचा मेनू होता जो आम्ही मागवला जेवणासाठी तो काय दाखवू शकलो नाही, पण थोडासा एक थोडीशी झलक नाही का, तेरी झलक शर्फी, तसं एक थोडी झलक. तर हा आहे व्हेज पटियाला आणि हे रोटी आणि हे आमचे खाणारी माणसं.
नान नान.
नान आहे, नान नान संपत आले. आणि हा तर अशा पद्धतीनं छान आमचं जेवण आहे. थोडी कार्यक्रमाची थोडीशी अशी दगदग आहे.
बस, thank you.
तर अशा पद्धतीनं जेवण झालेलं आहे. आता कार्यक्रमाची वाट पाहतोय, कधी चालू होतोय, किती वेळात पोचतोय आम्ही. अशा पद्धतीनं छान असं जेवण झालेलं आहे. आता जाणार आहोत आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी. बघूया कसं आहे गाव, कसं आहे कार्यक्रम, तर सुंदरच होणार आहे. चला, अशा पद्धतीनं लेखीचं पान हे आम्हाला खूप आवडतं. तर आता हे पान खाऊन जेवणाचा शेवट आजचा आहे आणि आता पोहोचणार आहोत आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी. क्या बात आहे. तर आता अशा पद्धतीनं रहिमतपूरपासून एक 6 ते 7 किलोमीटरचा अंतर आहे अजून जाण्यासाठी.
ओंकार प्रधान रूप गणेशा. आकार तो ब्रह्मा उकार गणेशाचे. आई सेवा मानून घे आई, माय भवानी घे आई, सेवा मानून घे आई. माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली तोरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली तोरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल झाली, कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग, कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग गाऊ दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, भाबडे तरी भासांच्या मागून पळते. मनोधान वाऱ्याचे गोज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मनोधान वाऱ्याचे गोज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधान वाऱ्याचे. वेदा नाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा कानडा. हो होणारा होताला जाणारा जाताला, माग तू फिरू नको, त्याचे धरू नको. येईल दिवस तुझाही माणसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, सारखं सर काळजी रे देवा, काळजी रे देवा काळजी दे, देवा काळजी दे माझ्या. कोमेजून निजलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळा सुटलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही. झोपेतच घेतो तुला आज मी कुशीत, निजतच तरी पण येशील कुशीत. सांगाया.